हॅलो एव्हरीवन, तुम्हा सगळ्यांचं स्वागत आहे माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. आजच्या व्हिडिओमध्ये आपण व्हेज बिर्याणी बघणार आहोत. आपण घरी बऱ्याचदा बिर्याणी बनवतो, पण अगदी हॉटेलसारखी सेम टू सेम चवीला असणारी बिर्याणी कशी बनवायची हे मी आज तुम्हाला स्टेप बाय स्टेप पद्धतीने सांगणार आहे. सर्वप्रथम आपण तांदूळ घेऊयात. तर मी दोन ग्लास तांदूळ घेतलेला आहे, बासमती तांदूळ आहे. तांदूळ आपण तीन ते चार वेळा स्वच्छ पाण्याने धुवून घेणार आहोत. तांदूळ धुतल्यामुळे त्यामधील जो स्टार्च वगैरे असतो आणि जी पावडर वगैरे असते तर ती निघून जाते. तांदूळ आता स्वच्छ धुवून झालेला आहे. तर आपण यामध्ये पाणी ठेवून अर्धा तास हा तांदूळ भिजत घालणार आहोत आणि त्यानंतर आपण हा बिर्याणीला वापरणार आहे. आता आपण गॅसवरती एक पातेलं ठेवले, त्यामध्ये मी दोन चमचे तूप ॲड केले आणि नंतर एक चमचा तेल ॲड केलेला आहे. आता तेल व ते तापल्यानंतर आपण त्यामध्ये चिरलेला कांदा टाकणार आहोत आणि कांदा आपल्याला परतून घ्यायचा आहे. कांदा परतत असताना गॅसची फ्लेम जी आहे तर ती फुलच ठेवायची, ज्यामुळे काय होईल, कांदा पटकन परतला जाईल आणि व्यवस्थित क्रिस्पी देखील होईल. तर आता कांदा अगदी छान प्रकारे ब्राऊन कलरचा परतून झाला आहे. तर त्यामध्ये आपण आता मसाले टाकूयात. तर मी तमालपत्र, दालचिनी, विलायची, लवंग, काळी मिरे आणि एक चमचा जिरे एवढे खडे मसाले घेतलेले आहेत. आपण त्यामध्ये आता टाकून घेऊयात आणि हे देखील आपल्याला आता परतून घ्यायचं आहे. गॅस आपल्याला मीडियम ठेवायचा आहे. त्यानंतर आपण त्यामध्ये आलं लसूण पेस्ट ॲड केली आहे, ती देखील आपल्याला छान परतून घ्यायची आहे. आता सर्व परतल्यानंतर त्यामध्ये आपण टोमॅटो ॲड करूयात. दोन ते तीन कट केलेले टोमॅटो घ्यायचे आहेत आणि ते देखील मीडियम गॅसवरती आपल्याला छान परतून घ्यायचे आहे. त्याच्यामध्ये मी हिरव्या मिरच्या देखील ॲड केल्यात. हिरव्या मिरच्यांना मधून कट केलं होतं. आता आपण मसाला बघूयात. तर मी एक चमचा हळद, एक चमचा धने पावडर, एक चमचा गरम मसाला, एक चमचा लाल तिखट आणि एक चमचा बेडगी पावडर तर एवढं घेतलेलं आहे. तर हे देखील आपल्याला आता त्या मसाल्यामध्ये टाकायचं आहे. आता हे देखील आपल्याला परतून घ्यायचं आहे. हे करपू नये त्यासाठी आपण त्यामध्ये फक्त अर्धी वाटी पाणी ॲड केले आणि हे आता छान प्रकारे शिजलं जाईल. तर आता आपण दह्याचं मॅरिनेशन बघूयात. तर मी शंभर ग्रॅम दही घेतले आणि त्यामध्ये मी दोन चमचा बिर्याणी मसाला ॲड केला आहे. तुम्ही कोणत्याही ब्रँडचा मसाला घेऊ शकता. आता हे दोन्हीही आपल्याला छान मिक्स करायचे. दह्यातील ज्या गाठी वगैरे असतात तर त्या पूर्णपणे मिसळल्या गेल्या पाहिजेत. आता आपण गॅस बंद करायचा आणि जे दह्याचा जो आपण मसाला बनवला होता तर तो त्यामध्ये टाकायचा. गॅस का बंद करायचा तर याचं कारण म्हणजे गॅस चालू असताना जर आपण हे टाकलं तर ते फुटण्याची शक्यता असते. तर त्यामुळे नेहमी गॅस बंद करूनच हे ॲड करायचं आणि पाच मिनटं तसंच ठेवायचं. तर त्यानंतर आपण आता याच्यामध्ये भाज्या टाकणार आहोत. तर मी पनीर आणि वाटाणा घेतलेला आहे.
तुमच्याकडे ज्या भाज्या असतील तर त्या तुम्ही त्यामध्ये ॲड करू शकता. मी फ्लावर यामध्ये लगेच टाकणार नाही, कारण फ्लावर लगेच शिजली जाते आणि त्याचा गाळ होतो, तर त्यामुळे मी फ्लावर नंतर ॲड करणार आहे. तर आता हे छान आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे सगळं. आता हे व्यवस्थितपणे मिक्स झालेलं आहे. तर त्यामध्ये आपण आता तांदूळ ॲड करूयात. तर भिजलेला तांदूळ आता पूर्णपणे फुगला आहे आणि आपण हा तांदूळ त्यामध्ये ॲड केलेला आहे. आता तांदूळ ॲड केल्यानंतर पुन्हा आपल्याला गॅस मिडियम करून छान हे सगळं साहित्य आपल्याला पूर्णपणे मिक्स करायचं आहे. आता सर्व छान प्रकारे मिक्स झाले. तर आता आपण यामध्ये फ्लावर ॲड केलेली आहे. त्यानंतर मी भरपूर कोथिंबीर देखील ॲड केली आणि नंतर आपल्याला चवीनुसार मीठ ॲड करायचे. आता हे सर्व टाकल्यानंतर देखील आपल्याला पुन्हा हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे.
आपण आता यामध्ये पाणी ॲड करणार आहोत. तर मी दोन ग्लास तांदूळ घेतलं होतं, तर त्यासाठी आपल्याला चार ग्लास पाणी घ्यायचं आहे.
आणि जर तुम्ही व्हेज पुलाव कुकरमध्ये बनवत असाल तर दोन ग्लास तांदूळ घेतल्यानंतर तुम्हाला त्यासाठी तीन ग्लास पाणी घ्यायचं आहे. प्रेशर कुकरला पाणी कमी लागतं, त्यामुळे एक ग्लास पाणी कमीच घ्यायचं. आता यावरती झाकण ठेवून आपल्याला हे फुल गॅसवरतीच दहा मिनिटे छान शिजवून घ्यायचं आहे. तर दहा मिनिटे झाल्यानंतर तुम्ही बघू शकता की पाणी बऱ्यापैकी आटलंय, अगदी थोडंसं पाणी त्यामध्ये शिल्लक राहिलंय.
तर आपण पुन्हा त्यावरती दोन चमचे साजूक तूप टाकणार आहोत आणि पुन्हा त्यावरती झाकण ठेवून गॅस हा मीडियम करायचा आणि दहा मिनिटे पुन्हा असंच शिजून द्यायचं. दहा मिनिटे झालेली आहेत. तर तुम्ही आता बघू शकता की भात अगदी छान व्यवस्थित शिजलेला आहे आणि अगदी मोकळा मोकळा झालाय. एका साईडने तुम्ही उकरून बघायचा, अगदी व्यवस्थित आणि छान झालेला आहे. तर तुम्हाला माझी ही व्हेज पुलावची रेसिपी कशी वाटली हे मला कमेंटमध्ये सांगायला विसरू नका आणि तुम्ही देखील घरी ही रेसिपी नक्की ट्राय करा, तुमची देखील खूप छान आणि टेस्टी होईल. आणि माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका, लाईक करा, शेअर करा आणि माझे सगळे व्हिडिओ पाहत राहा.